नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमच्या सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अमळनेर भांड्याचे ह्या रेल्वे स्टेशनपासून ते अहमदनगर रेल्वे स्टेशनपर्यंत धावणाऱ्या डेमू ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी मंगळवार दिनांक 4/3/2025 रोजी तयार केलेला आहे. गाडी नंबर 71442 अमळनेर भांड्याचे अहमदनगर डेमू ही रेल्वे अमळनेर भांड्याचे ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी 3 वाजून 55 मिनिटांनी पोहोचते. तेव्हा एकूण 98 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते आणि एकूण 9 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या गाडीला एकूण 3 तास आणि 10 मिनिट लागतात. आठवड्यातून 6 दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार रोजी ही ट्रेन धावते. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम अमळनेर भांड्याचे या रेल्वे स्टेशनहून दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन हातोला येथे दुपारी 1 वाजून 2 मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे 1 मिनिटं थांबते आणि 1 वाजून 3 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 18 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. दुपारी 1 वाजून 14 मिनिटांनी ही रेल्वे वेताळवाडी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं ही रेल्वे थांबते आणि 1 वाजून 15 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 24 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो.
1 वाजून 34 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे नवीन आष्टी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं ही रेल्वे थांबते आणि 1 वाजून 35 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 32 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 1 वाजून 59 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे कडा ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा दुपारी 2 वाजता ही गाडी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 46 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. दुपारी 2 वाजून 4 मिनिटांनी ही रेल्वे नवीन धानोरा या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं ही रेल्वे थांबते आणि 2 वाजून 5 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 54 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 2 वाजून 24 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे सोलापूरवाडी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा 2 वाजून 25 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 63 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 2 वाजून 44 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे न्यू लोणी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबते आणि पुन्हा 2 वाजून 45 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 72 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. दुपारी 3 वाजून 4 मिनिटांनी ही रेल्वे नारायण डोहो ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा 3 वाजून 5 मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 86 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 3 वाजून 55 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण 98 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.